मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही अशा लाडक्या बहिणींकरिता आता अत्यंत मोठी खुशखबरी समोर आली आहे. कारण आता अशा लाडक्या बहिणींकरिता जे वेबसाईटवर नवीन ऑप्शन आहे, पती किंवा वडील नसेल तर ई के वाय सी कशी करावी, हे ऑप्शन आता उपलब्ध करण्यात आलेलं आहे. आणि याबद्दल संपूर्ण माहिती जी आहे महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर दिलेली आहे. मित्रांनो, तर काय माहिती दिलेली आहे ते आपण आता पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी अं करण्याची जी अंतिम मुदतवाढ आता एकतीस डिसेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. आणि तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई के वाय सी करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. तर बघा बहिणींनो, अशा प्रकारे ज्या महिला व बालविकास मंत्री आहे आदितीताई तटकरे यांनी जी ई के वाय सी करण्याची म्हणजे ज्या बहिणींना पती किंवा वडील नाही अशा बहिणी आता जी ऑप्शन आहे ते आल्यावर त्यांची जी ई के वाय सी प्रक्रिया आहे ती अवघ्या काही मिनिटातच पूर्ण कर पूर्ण करू शकणार आहेत. फक्त त्यांना ज्या बहिणींना पती नाही अशा बहिणींना त्यांचे जे पती आहे ते मृत्यू झाल्याचे मृत्यू प्रमाणपत्र त्यांना वेबसाईटवर अपलोड करायचे आहे. आणि ज्या बहिणींचा घटस्फोट झालेला आहे अशा बहिणींना जो घटस्फोट झालेला जो प्रमाणपत्र आहे तो सुद्धा त्या वेबसाईटवर अपलोड करायचा आहे. आणि या ज्या बहिणींकडे हा मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट दोन्ही नाही अशा बहिणींना न्यायालयाचे आदेशची सत्यप्रत ती सत्यप्रत त्या वेबसाईटवर अपलोड करायची आहे. अशा प्रकारे त्यांची जी ई के वाय सी आहे आता होणार आहे आणि त्यांना जे लाभ आहे मित्रांनो ते मिळणे निरंतर चालू राहणार आहे. अशा प्रकारे हा जो व्हिडिओ होता अत्यंत महत्त्वाचा होता. तुमच्या ज्या लाडक्या बहिणी आहे त्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कॉमेंट करून नक्कीच विचारा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.